नमस्कार दर्शक बंधू आणि भगिनींनो, आपण आपलं आवडतं यूट्यूब चॅनल पाहत आहात Sarvdarshan आणि मी सर्वदर्शनचा होस्ट कमलाकर सावंत. मंडळी, नेहमीप्रमाणे आपण आनंदी असायला हवं आणि आनंदी असण्याची कारणं म्हणजे कोणती? दैनंदिन जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांवर चर्चा व्हायला हवी. शिवाय येणारे अपघात, अडचणी यावर आपण पूर्वनियोजन केल्यास आपलं जीवन नक्की सुखी होतं आणि तसं तुमचं व्हायला पाहिजे असा आमचा अट्टहास आहे. म्हणूनच आम्ही तुमची आमची चर्चा या आपल्या भागामध्ये तुमचं स्वागत करतो आहोत. मंडळी, सातवा भाग संपत असताना आपल्या एका दर्शकाने विचारलेला प्रश्न आम्ही तुमच्यासाठी मांडला होता आणि ते असं म्हणत होते की प्रवास करताना नेमकी कोणती काळजी घ्यावी. मंडळी, याबद्दल अनेकांशी चर्चा झाली, अनेकांनी फोन केला, काही जणांनी संदेश सांगितला, काही जणांनी लिखित पाठवलं आणि त्यामध्ये खास करून सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळकुंडजी येथे कार्यरत असलेले श्री नरसिंग गणपती पांचाळ, जे मूळ फतेपूरचे आहेत, त्यांनी ज्या टिप्स पाठवल्या आहेत त्या टिप्स आपण आता या ठिकाणी ऐकतो आहोत. मंडळी, ते असं म्हणतात की वाहनाची नियमित तपासणी होणं अपेक्षित आहे आणि त्या तपासणीमध्ये ब्रेक असेल, लाईट असेल, इंधन असेल, सर्व प्रकारच्या तपासण्या जर आपण वेळेत करायला लागलो तर निश्चितपणे ते वाहन तुम्हाला अपघातापासून वाचवण्यासाठी काही प्रमाणामध्ये मदत करू शकतं. पुढचा त्यांचा मुद्दा असा आहे की सुरक्षिततेची साधने असली पाहिजेत. जर तुम्ही दुचाकीवर जाणार असाल तर तुम्हाला हेल्मेट असणं अपेक्षित आहे. जर तुम्ही तीन चाकी आणि चार चाकीच्या पुढे जाणार असाल, जिथं शक्य आहे तिथं सीट बेल्ट लावावा. नवीन वाहन खरेदी करत असताना सुद्धा अपघातानंतर तुम्हाला मोठ्या स्वरूपात इजा होणार नाही, जीव वाचेल अशा पद्धतीची आधुनिक यंत्रणा त्याच्यामध्ये असावी असं ते म्हणतात. म्हणजेच एकंदरीत प्रवासाच्या दरम्यान सुरक्षिततेची साधनं वापरली पाहिजेत असा त्यांचा अट्टहास आहे. त्यासोबतच वाहन चालकानं शिस्त लावून घेणं अपेक्षित आहे. त्याने स्वतःच्या गाडीचा वेग कधी नियंत्रित करता येतो हे ठरवावं, ते अर्थात अनुभवाने सिद्ध होतं. शिवाय इतरांची वाहनं अचानक वेगाने जवळ आल्यानंतर आपल्याला कोणती दक्षता घेईल हेही बघावं लागेल. ते ज्यावेळेला टर्न करतील किंवा मुख्य रस्त्यावर येतील त्यावेळेला स्वतःकडनं इतरांना संदेश योग्य पद्धतीने जातील हे पण बघणं आवश्यक आहे. त्याच्यासोबतच आपली वेगमर्यादा काय आहे यावरही त्यांनी नियोजन करावं. सिग्नल देणं आणि सिग्नल बघणं ह्या दोन्हीचाही सुद्धा वापर करणं अपेक्षित आहे असं ते म्हणतात. आणि इतर वाहनाचा विचार करून आपण आपल्या वाहनाची गती, अंतर याचा ते विचार करावा असं म्हणतात. त्यासोबतच त्यांचा पुढचा मुद्दा आहे मोबाईल वापरण्याच्या संदर्भातला. ते असं म्हणतात, तुम्ही कोणत्याही वाहनावर असाल तर मोबाईल वापरत असताना शंभर टक्के तो टाळला पाहिजे. कारण बऱ्याचदा मोबाईल जर तुम्ही साऊंडमध्ये ऑन केला असेल तरीसुद्धा काही प्रमाणात तुमचं लक्ष तिकडे जाऊ शकतं. जर तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल तर सर्वस्वी दुर्लक्ष होऊ शकतं <clears throat> आणि रोडवरून तुम्हाला जाणाऱ्या येणाऱ्या वाहनाला कोणत्या पद्धतीनं तुमचं समांतर वाहन चालवायचं ते चालवताना अडचण होते. आणि शिवाय मग तुम्ही जर दोन्ही पद्धतीचा वापर करणार असाल, म्हणजे ऐकत असाल आणि पाहत असाल तरीही त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. गेम खेळणं तर दूरच राहिलं. म्हणजेच जे वाहनावर प्रवास करतायत त्यांनी मोबाईलचा वापर टाळला पाहिजे असं त्यांचं मत आहे. त्यासोबतच ते पुढं असं म्हणतात की आराम आणि विश्रांतीला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. बऱ्याचदा दीर्घ कालावधीनंतर तुम्ही ज्यावेळा बाहेर निघता त्यावेळा प्रवासाच्या काळाचा, वेगाचा आणि अडचणीचा, अंतराचा अंदाज येत नाही. मध्येच तुम्हाला झोप येण्याची शक्यता आहे. ज्या वेळा तुम्हाला असं वाटेल की बाबा झोप येते आहे त्यावेळा वाहन कडेला लावून विश्रांती करणं आवश्यक आहे. त्यासोबतच रात्रभर जागून दिवसभर आपण वाहन चालवू किंवा दिवसभर आपण कामं करू आणि रात्रभर वाहन चालवू हे सुद्धा बरोबर नाही असं ते म्हणतात. शिवाय त्यांचं मत असं आहे की तुमच्याबरोबरच कधी कधी दीर्घ अंतर चालून आलेले वाहनसुद्धा तपासणी करून पुढे गेलं पाहिजे, म्हणजे त्यालासुद्धा काही प्रमाणात विश्रांती असली पाहिजे. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सल्ला दिलेला आहे. आणि मग असं ज्यावेळेस होईल त्यावेळेला तपासणी, विश्रांती आणि त्यानंतरचा पुढचा प्रवास केला पाहिजे असं म्हणतात. मी निश्चितपणे श्रीयुत पांचाळ सरांचं अभिनंदन करेन आणि Sarvdarshanच्या सर्व आपल्या दर्शक श्रोत्याच्या वतीनं सुद्धा मी त्यांचं कौतुक करेन. मंडळी, तुम्ही पाहतात की अशा पद्धतीनं आपल्या दडलेला एखादा चांगला चर्चेचा विचारवंत समोरच्या बाजूला येऊ शकतो. तुम्हाला सुद्धा ही संधी आहे आणि म्हणूनच तुम्हीही आता जो काही चर्चेचा नवीन प्रश्न येईल त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. ते उत्तर तुम्ही एस एम एसनं देऊ शकता, व्हिडिओ कॉल करून देऊ शकता, तुमचा व्हिडिओ रेकॉर्ड करून सुद्धा देऊ शकता किंवा लिखित स्वरूपामध्ये सुद्धा जवळपास असाल तर ते तुम्हाला द्यायला हरकत नाही. मंडळी, आजचा प्रश्न आहे तुमच्या सर्वांसाठी खूप चांगला. आजचा प्रश्न आहे Sarvdarshanचा तुमच्यासाठी चांगला, फटाक्यापासून होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी काय काय करता येऊ शकेल? फटाक्यांपासून होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी काय काय करता येऊ शकेल यावर तुम्हाला आपलं मत या ठिकाणी मांडायचं आहे. चर्चा तुमची आमच्यामध्ये तुमचं स्वागत असणार आहे. चला तर मंडळी, विचार करायला लागा आणि त्या विचाराला आचरणात आणण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करूया. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. चर्चा तुमची आमची इथं थांबवतो. मी तुमचा होस्ट कमलाकर सावंत आपली रजा घेतो, पण पुन्हा एकदा विनंती करतो, जर Sarvdarshan या यूट्यूब चॅनलला आपण अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे कोणताही एक व्हिडिओ पाहिल्यास सबस्क्राईब करा, तो आवडला लाईक करा, इतर मित्रांना द्या, अर्थात शेअर करा आणि तुम्ही सुद्धा चर्चा तुमची आमच्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.